पण ह्याच्या अगोदर 2-4 वेळा भरवायचा प्रयत्न केला, व्यापारी काही येत नाही गुरुवारी.
बरं बरं हां. बरं हां.
शेतकरी आलं तर 2-4 शेळ्या येते, 1-2 गाई येते, एक काय 10च्या वर जनावर काही येत नाही.
हां. बरं हां.
तुमचं म्हणणं आहे गुरुवारी भरवायचं, तर आमचा अगोदरच विषय 8व्या महिन्यातच आम्ही प्रयत्न केलेला होता.
बरं.
हा विषय अजेंडावर घेऊन आम्ही मंजुऱ्या बी घेतल्या होत्या शुक्रवारचा बाजार. तर व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की शुक्रवारी भरवा, बाहेरचं बाजार गुरुवारी बारामती नगर तिकडं 2-3 बाजार आहेत गुरुवारी, त्याच्यामुळे व्यापारी काही येत नाही.
हं, हं.
आपण ह्याच्या अगोदर बी 2 वर्ष झालं मी इथं चार्ज घेतलेला आहे, 2 वर्षापासून प्रयत्न
आता बरं का.
दाजी, मीटिंग चालू आहे, मार्केट कमिटी.
करतोय मी. ह्याच्या अगोदर मोबाईलवर आपण पोस्ट पाठवलेले आहे, त्या जाहिरात पाठवलेली आहे, पेपरला बातमी दिलेली आहे, पण व्यापारी प्रतिसाद देत नाही.
हं, हं,
आणि व्यापारी आला तर शेतकरी येतो, एक बाजार बघितला की दुसऱ्या बाजारी काही येत नाही. तर माझं काय म्हणणं आहे की आता तू सगळ्याच्या वतीनं आपण सगळ्यांनी एकदा प्रयत्न करू शुक्रवार. आम्ही तुम्ही म्हणाल ती जाहिराती पोस्टर लावतो, जाहिराती देतो, सोशल मीडियावर बातमी फिरवतो, म्हणजे जे काय आपल्याला करता येईल एवढं सगळ्याच्या तुमच्या विचारात तेवढा आपण प्रयत्न करू.
हं, हं. बरं का साहेब, आता विषय काय होतोय की कुर्डूवाडीचं एक परंपरा आहे की गुरुवारी बाजार असते आणि गुरुवारी जिल्ह्यातली व्यापारी इथे येते, ती भाजीपाला विक्रेते असते, बाकी छोटे मोठे व्यापारी असते, ती इथे येते ती, बरोबर
विषय काय होतोय?
आता कसं झालं,
आहे का? एक मिनिट, आता विषय काय होतोय, तुम्ही इथं सगळ्यात पहिल्यांदा सुखसुविधा पूर्ण गरजेचं आहे. आता ही मातीचा भराव, ही सगळ्यात तुम्ही साफसफाई केली.
चालतंय.
आता कसं होतंय, आता तुम्ही काय म्हणला, एका गुरुवारी आम्ही प्रयत्न करून बघितलं पण शेतकरी येत नाहीत आणि व्यापारी येत नाहीत. आता गुरुवारी बाजार कुठं असते दुसरा आपल्या जिल्ह्यात, बरोबर का?
बारामती असतो
हिथली आता इथं जवळजवळ 100-150 व्यापारी आहेत कुर्डूवाडीमध्ये, त्या परिसरामध्ये ही शेळ्या मेंढ्याचा जनावरांचा व्यापार करणारे 100च्या वरच असतील. मग ज्यावेळेस इथं आपला बाजार चालू होईल त्यावेळेस ग्रामीण भागातली शेतकरी, आता थोडक्यात मी भाजी विकायला घेऊन आलो, जाता जाता मी काय म्हणाल, एखादी पाठवून घेऊन जाऊ, बघून तर जाऊ बाजार कसा आहे ती, म्हणजे त्याला सोयीस्कर होत आहे ती. जर शुक्रवारी ठेवलं तर त्या दिवशी हेतू परस्पर माणूस कोणी येणार नाही, म्हणजे ती बाजार सक्सेस होणार नाही.
हा, म्हणजे मंड्याचा
पहिल्यापासून गुरुवार आहे ते चालू केलं.
आता आपल्याला हा गुराचा बाजार वेगळा होईल, म्हणजे तुम्ही काय करा इथली,
मंड्याचा बाजार वेगळा होईल आणि गुराचा बाजार वेगळा होईल, त्यामुळे माणसं गुराच्या बाजार येणार नाही. एक कुठला दिवस ठरवू द्या, पण त्या टायमाला मांडवी असलं पाहिजे.
आणि व्यापारी सुरुवातीला
आम्हाला काय नाही, उद्याच्याला मी गुरुवारी चालू करतो, येत नाही.
हा उद्याच्या, ऐका ना, उद्याच्या गुरुवारी आपण एवढ्या तातडीने हे करू शकत नाही. पुढल्या गुरुवारचं नियोजन लावा. तुम्ही काय करा, आता उद्याच्याला गुरुवार आहे, उद्याच्याला गुरुवारी सगळ्या बाजारात गाड्या फिरवा, म्हणजे खेड्यापाड्यातली जी लोक आलेली आहेत तिथं त्यांना
आम्ही रिक्षाला फिरवतो ना.
माहिती होईल समजा.
माहीत होईल की बाबा पुढल्या गुरुवारी इथं बाजार भरणार आहे म्हणून. आणि
आणि समजा पहिल्यापासून गुरुवार बाजारच माहिती आहे.
हा
आणि काय होईल साहेब, सुरुवातीला शेतकऱ्यांचा जरी प्रतिसाद कमी भेटला, व्यापाऱ्यांचा प्रतिसाद कमी भेटला, ज्यावेळेस हळूहळू लोकांना माहीत होईल, 8 दिवस, 15
हा हा चालू झालंय म्हणून.
त्यावेळेस पहिल्यासारखं चालू होईल परत.
दिवस, एक महिन्यानंतर पूर्ववत होईल, एक महिना जाईल. सुरुवातीला बाबा 10 जनावर येते, 20 शेळ्या येते, हळूहळू वाढत जाईल
आणि पहिल्या दिवशी कोणालाच बरं वाटत नसतं, म्हणजे व्यापारी.
येणार नाही तर
50 होईल, 100.
व्यापाऱ्यांना माहित होऊन जाईल तर पहिल्यासारखं रुटीन चालू होईल पहिले.
आणि दुसरी गोष्ट, सुखसुविधा का कोणती हो? पाण्याच्या पिण्याच्या सगळ्या व्यवस्था करू.
काय आपल्या हातातल्या गोष्टी आहेत.
हा, मग होय की, पण ती बेसिक पायाभूत सुविधा होय होय पाणी लाईट कशाला, पाणीच बेसिक विषय आहे ते.
त्याचं काय पाणी द्यायचं, लाईट द्यायचं, त्याचा काय लय मोठा म्हणजे सगळ्या सुविधा द्यायचा काय लय मोठा
पाणी हा हा हा.
आज संध्याकाळी जनावर घेऊन जाते घरी.
आता इथं जी माती वगैरे टाकलेले आहे, हे केलेले आहे, ती काढली, झाला विषय संपला.
कडब्याचे परत जनावरांसाठी असणारा कडबा त्याचे निलाव चालू करा आपल्या मार्केट
हा.
सगळ्या कोण येतच नाही ते.
कमिटीमध्ये.
अहो आता इथनं मुरलीला घ्यायचं
अहो, आमची
हो,
म्हणलं लय आपदा होते.
सगळ्या सुविधा आहेत.
आता साहेब काय होतं माहिती आहे का? हा.
आमचे माणसं प्रत्येक वेळेस ड्युटीला तिथं ज्या ज्या वेळेस हे आहे, असू नाही तर नसू, आमची गुरुवारी लोक सगळी हजर असते.
हॅलो. हां.
आम्ही तुम्हाला दोषच दिला नाही तुम्हाला, 100% मान्य आहे की, पण इथं जर तुम्ही
माणूस आला तर सुविधा काय करता येईल ना.
थांबा तात्या ना, एक 5 मिनिट फोन करतो तुम्हाला.
पायाभूत सुविधा निर्माण केला तरच विषय होईल ना, आणि ह्याची जागृती
सुविधा
एक फोन करतो.
व्हावी लागणार सगळ्यात महत्वाचं.
म्हणजे काय असतं, फक्त पाणीच असतं ना.
होय होय होय.
पाण्याची टाकी तर भरून ठेवलेली आहे.
फोन करतो तुम्हाला फोन.
पाण्याची टाकी आहे, त्याला
निलाव.
बारमाही पाणी, गुरुवार असू नाही
मेंबरशिप आहे ते सगळं.
सगळं आपल्याकडे.
तर नसू, बाजार असू द्या नाही तर नसू द्या.
काय करायचं माहिती आहे का? ऐका की, आता उद्याच्याला गुरुवारच्याला गाड्या फिरवा इथं, आणि परवा दिवशीपासून प्रत्येक गावात एखाद्या राऊंड मारू द्या ना गाडीला. आता आपल्या खेड्यापाड्यातल्या म्हणजे कसं आहे बघा, ही जर भाग घ्यायचा म्हणलं अकोलगाव आहे, रोपळं, ही तिची भाग, गवळेवाडी, मादेवाडी,
खेड्यापाड्यात लोकांना माहित झालं पाहिजे.
गवळेवाडी, मादेवाडी, जातलं.
पिपली, पिंपळखुटे, आंबाड, शिराळ, ही लेवल हा, बस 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 बस, तेवढी गाडी फिरवा, एक दोन गाड्या फिरवा, आणि
कडेच्या 10-20 खेड्यातले फिरवता येईल, त्याचं काय अडचण नाही.
गुरुवारी आता मला तुम्ही सांगा, ही जरी बाजार बंद पडलेला असला शेळ्याचा तरी कोंबड्याचा बाजार चालू असते तिथे.
उद्याच्याला जास्त फिरवा, झाला विषय संपला. हळूहळू होईल ते. चालू असतंय, चालू असतंय.
ती बी इकडे वर घेऊ.
ती व्यापारी ती बी इकडे
ती बी इकडे वर घेता येते.
हा,
वर्ग होत आहे ना.
हा,
वर घ्यायचं.
हा,
वर वाढ येते इथं आली की तुमचं
गर्दी दाखवायची म्हणल्यावर काय त्याला काय, ती इकडे
त्यांना ती पण इकडे घेऊ.
हा, तुमचं तुमचं
येणारच आहेत ना, रोडवर घातलं इकडे.
नगर सांगू तिथं बंद करा मार्केट.
नगर नाही नाही, नगरपालिकेला आम्ही बोलतो किती त्या विषयावर.
एक महिना आपदा होईल, व्यापाऱ्यांना माहित झालं का व्यापारी त्यांना बी गरज आहे.
हो हो हो.
जसा पहिले गुरुवारचा बाजार चालू होता ना तसा चालू होणार 100%.
एका बोकडा मागा 2-2 हजार रुपये खाते ती. होय,
बरोबर आहे.
नाही नाही, आता कुर्डवाडीत काय झाली परिस्थिती
जनावरांसाठी पाण्याचा हौद असेल,
व्यापाऱ्याचा काय
माहित आहे का?
कुंडे असते, ती तुम्हाला ती सुखसुविधा उपलब्ध करावं लागते.
व्यापारी इथलं तुम्ही आता 100-125 मला 60-70 असतील खरीदार.
बरं हां, बरं हां.
त्यांना एक सवय लागली की खेड्यात जाऊन खरेदी करायची.
बरोबर आहे. कमी किमतीत माल मिळतोय.
कमीत मिळू द्या नाही तर एखाद्या तोटा होऊ द्या, पण हिथं आले ना पाहिजे, एवढं एक
इथला बाजार बंद झाल्यामुळे तिकडे चालली ती खेड्यात.
मग ऐका की, आता काय होतं माहिती आहे का बा, शेवटी
मानसिकता त्यांची झालेली.
नाही नाही, हे बाजार बंद झाला म्हणून ती खेड्यातनं जाऊन आणायला लागली.
सगळी लोक व्यापारी खरेदी करतात असं नाही.
अहो आता
हा, असा विषय आहे ना.
आता लोक काय म्हणतात, मुरलीमला जायला नका, हे तर जिंकून टाकू, घरी आले गिरायक जाऊ द्या.
मुलनिमला आमचा बाजार हे करायला इतका त्रास झाला. आम्ही सोलापूर तिकडं रत्नागिरीपर्यंत व्यापाऱ्यांना जाऊन भेटलो तेव्हा ती स्थिर झालाय बाजार. आता प्रयत्न आम्ही करतोय, करीत नाही असं नाही, पण थोडा तर प्रतिसाद मिळायला पाहिजे असं आमचं म्हणणं.
तसंच इथं येतं बरोबर मिळेल. तुम्ही सुरुवात तर करा, बघू मग काय असे विषय ते.
आता काय झालंय, जे मुलींमध्ये साहेबांनी चर्चा केली होती व्यापारी सगळ्या, जिथे लोक येणार बाहेरचे आहेत, राजस्थान
हा. बर.
मी स्वतः 4-5 वेळा सोलापूरला जाऊन संख्या जास्त पाहिजे.
आपल्या खालच्या मराठवाड्यातले लोक, त्यांचं म्हणणं आहे शुक्रवारी करा. त्यांचं म्हणणं शुक्रवारी करा, आम्ही सगळे तिथे येऊ.
आम्ही असले जे
आता अहो साहेब, कसं झालं माहिती आहे का
पण शुक्रवारी म्हणजे शुक्रवारी मंडईचा बाजार कसा भरला?
मालकाचं
जी बाजार
हा असा विषय होता होतो.
मंडई वेगळी
भरतो माळव्याचा तसं
नाही,
माळव्याचा निलाव होत
होत नाही.
शुक्रवारचं नाही होत साहेब, ते शुक्रवारचं तुम्ही घेऊच नका डोक्यात, नाहीतर शेतकऱ्याला गैरसोयीच होते ती सगळ्या गोष्टी.
असते ना शुक्रवारी. गुरुवार आहे तसं चालू द्या.
शुक्र आवा नाहीतर एकत्र आला पाहिजे तरच मग ह्याच्यातनं मग उद्योग व्यवसाय वाढणार आहे, नाहीतर नाही वाढणार.
आपला मंडईचा बाजार आणि हे बाजार एकत्र आला तर आपल्या शोभा येईल.
शुक्रवारी आवर्जून जनावर विकायला किंवा घ्यायला माणूस येत नाही, असा विषय होतो.
ही गोडवा व्हायच्या अगोदर मुन्नीपूर कुर्डूवाडीचा बाजार मोठा पाहिजे.
बर का,
कुर्डवाडीचा बाजार सगळ्यात
तालुक्यात
शेतकरी जरी आला,
मोठा होता जे आपल्या भागात.
मोठा होता.
माझं एक मिनिट म्हणणं आहे का, जरी गुरुवारी बाजारात
हम्म, तुमची
शेतकरी आला तरी व्यापारी आल्याशिवाय व्यापार होत नाही.
घेणारी तर पाहिजे आपल्याला.
आणि आपल्यातली तुम्ही म्हणताय का नाही म्हणजे जे व्यापारी लोक आहेत ते खटकरी काय जे असतील त्यांच्याच्याने एवढा बाजार होत नाही.
आपण सुरुवात तरी करा, त्याच्यातनं पुढं काय करायचं बघू आपण, आहे का नाही?
आणि बाहेरचं बारशी म्हणजे परगावचं जर व्यापारी आलं तरच बाजार म्हणजे व्यापार होतो.
साहेब येणार ना साहेब, येणार
येणार येत असते ते, थोडा वेळ लागेल.
हळूहळू येते सर.
बरं,
हळूहळू.
अहो कुर्डवाडीला सगळ्यात मोठा बाजार होता आधी.
जवळचा बाजार गुरुवार कुठं आहे? गुरुवारचा बाजार जनावरचा जवळचा कुठं आहे इथं?
बारामतीला सगळे व्यापारी जाते आणि नगर ह्याला कर्जत आणि हा
कर्जत, हा राशनला.
आणि जिल्ह्यात
राशीन
राशन गुरुवार आहे.
नाही ना कधी, लांब झालं
आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं
जिल्ह्याचं नाही पण व्यापारी
हा.
समजा मोठा बाजार इथला होता.
आता तुम्ही जे म्हणताय का नाही आपला
बरं, आता नाही का
हा,
शनिवारचा बाजार
चालू?
ते चालू झाला.
पहिला कुठला त्या ह्याचा मंगळवेढ्याचा.
नाही, ती खरेदी मोठी आहे हो. बाहेर मोठी व्यापारी येतात, त्याची खरेदी मोठी.
विषय काय होतंय, इथं बंद असल्यामुळे पण नाविलाजाने लोक तिकडे जायला लागले हो.
हा,
ही पर्याय असा झाला विषय. अगोदर इथं यायचे ना ही व्यापार,
आणि आपली जी व्यापारी आहे ती का घरी जाऊन का आणायला लागली?
शनिवारचा बाजार ह्याला
शेतकरी काय म्हणते माहिती आहे का?
स्वस्त ना बाजार घेतल्यापेक्षा इथं द्या.
काय
मूल्यमला न्या, टेम्पोला भाडं द्या, ते इथंच घेऊन जावा. मग आपली इथली व्यापारी जरा हे झाली, पाडून घेते ते माल
बरोबर आहे.
राजोराचा
आपल्या शेतकऱ्यांचा.
स्वतःची म्हणतोच आहे की मी अशी व्यापारी
शेतकऱ्याचं नुकसान होतं त्याच्यात, दुसरं काय विषय.
मग
व्यापाऱ्याच्या पद्धतीत जरा हे यायला लागतं.
हा, आणि इथला बाजार चालू झाल्यावर इथले शेतकरी इथंच बाजाराला आणणार, घरी येणार नाही ना बकरी.
आणि खरेदी करणारे फक्त व्यापारीच आहेत असं काय ना. आता मला एखादी शिळी घ्यायची, मी शेतकऱ्याकडूनच घेणार आहे ना, असं विषय होतो.
आपण किती टक्के घेतो आपल्याला म्हणजे असं लागणार
शेतकऱ्यांचं पण व्यवहार चालू आहे.
हा व्यवहार चालू असं नाही काय विषय.
व्यापार आता जे 10-20 बकरं घेणारे व्यापारी आपल्या नोंदणीला 50-50
खरेदीदार कशा तरी असतो, त्याला काय चांगली वाटते ती एखादी एक एक तो चांगली दुसरी घेऊन जातो, त्याचा काय त्याचा विषय नाही. पण व्यापाऱ्यांचा एक व्यापारी मेन महत्वाचं आहे आपल्याला, दुसरं काय नाही.
एक एक जण खरेदी करतो ती रत्नागिरीची ह्याचे आणि ते
मोठे व्यापारी हे दोन दोन तीन दोन व्यापारी काय
मोठे व्यापारी.
आला तरच आम्ही त्यांच्या संपर्कात 8-4 दिवसाला त्यांच्या संपर्कात असतो.
बाजार चांगला भरायला चालू झाला की बाहेरचे व्यापारी पण हळूहळू यायला चालू होणार.
बाबा तुम्ही एखादा व्यापारी आज का आला नाही तर त्याचे
बाजार काय लगेच चांगला भरायला चालू होणार नाही,
तिथे बाहेरचे व्यापारी काय करते,
पर्सनली मी चौकशी करतो की तुम्ही आज का आला नाही,
त्याला वेळच लागणार आहे, महिना दीड
घेते ते 30
ह्या शनिवारी का
महिना.
हजार 30 हजार एक
आला नाही, त्याच्यामुळे एवढा बाजार तिथला वाढला.
ऐका ना साहेब, दोन चार बाजार झाले ना
लगेच पाच
नाही, मूल्य बारकापेक्षा कुर्डवाडीपेक्षा बाजार असो, कुर्डवाडीपेक्षा बारका असो, तिथला व्यापार मोठा व्हायला.
आता हळूहळू बाजार समजायला माहित होईल तसं मोठा वाढेल बाजार.
हा
आणि आपली कुर्डुवाडी सगळ्यात मोठी असून आपला व्यापार नाही.
साहेब बाजार लगेच चालू होणार नाही, महिना दीड महिना जाणारच आहे.
अवधी लागणार
नाही इतका प्रतिसादच मिळत नाही हो.
हळूहळू हळूहळू चालू
काय
हा.
होणार,
आणि किंवा आता काय
करणार
पण होतंय
सगळेजण
लागणार, त्याला अवधी लागणार.
पूर्ववत.
चालू करू गुरुवारी शिवा साहेब तुम्ही.
मिळून ते जर
मी पर्सनली प्रत्येक व्यापाऱ्याला फोन करतो, ह्या शनिवारी जर तुम्ही का आला नाही तर 40-50 बकरी ती घेऊन जातो ना व्यापारी, त्याच्यात शेतकऱ्याचा 2-5 रुपये फायदा होतो.
आता तुमचे कॉन्टॅक्ट आहे ती जसा बाजार भरेल तसं तिकडलं ती तुमच्या कॉन्टॅक्टने जी व्यापारी आहे ती व्यापारी पण बोलवायला चालू करा.
हा ते आपण बोलवतोच की आता त्यांनाच आम्ही 8 दिवस झाले प्रयत्न करतोय, म्हणजे सगळ्याला
हा बोलतो.
बरं आपले जे
आता काय करा, ह्या
फोन करतोय बाबा आम्ही
सुरुवातीला आपण
गुरुवारीच नियोजन सुरुवात.
गुरुवारी बाजार भरवतोय, काय करताय तुम्ही, येताय का नाही?
बाजार भरवणं गरजेचं आहे. इथं मालच नाही तर व्यापाऱ्यांना बोलवून करायचं काय?
होय साहेब, आता जे आपल्या लगतची जनावर जर्शा गायांची व्यापारी आहे ती, बैलांची व्यापारी आहे ती, म्हणजे असे बाकार जनावर घेतात ती, त्यांना कॉन्टॅक्ट करा घ्या गुरं आणा म्हणून.
व्यापारी तर कसं येणार आहे?
ते पण आहे, मग त्यांचंच म्हणणं आहे ना तुम्ही शुक्रवारी भरवा म्हणून. तर हा विषय आपण कधी घेतलाय तुम्हाला विषय ही तारीख
त्यांचा विषय काय होता, शुक्रवारचा
आपण
कधी आहे?
कुर्डवाडी आहे, शनिवारचा
जनावरांसाठी आहोत ना.
<clears throat>
मोडणी रविवारचा सांगोला.
पाण्याची सोय करावी लागते, बरोबर आहे का? त्याच्यासाठी बोर मारावं लागेल, पाण्याची सोय करावं लागेल,
ही काय आज तुम्ही पत्र दिलंय म्हणून हा विषय नाही घेतलेला.
नाही नाही, असू द्या की
आम्ही 8व्या 9व्या
आहे का?
ही
महिन्यापासून आपण प्रयत्न करतोय. आज दुसरा तिसरा महिना
नाही, नाही.
तरी सुद्धा एक लोकांचा प्रतिसाद नाही, एक 10% लोकांचा नाही.
तुम्ही गुरुवारी चालू करा साहेब, 2-4 गुरुवारमध्ये फरक पडून जाईल 100%.
हा नेमका प्रयत्न करायचा काय आपण?
आपल्याला काय विषय नाही. काय प्रयत्न करा ना तुम्ही, जाहीर मध्ये करा की फक्त तेवढं करा की बस झालं, मग बाकीच काय.
नाही नाही, ते झालं की पण हो काय ही काय तुम्ही पत्र दिलंय म्हणून आपण हा विषय घेतलाय का?
कालवा झाला तरच ती बकरी येणार आहेत बाजारला, बरोबर आहे का कदम साहेब?
हा तुमच्या अगोदरचा विषय.
आहे आहे आहे. ठीक आहे, असू द्या. तुम्ही काय करा, उद्याच्याला गाडी फिरवा कुर्डूवाडीतनं, आणि ती झालं की मग ग्रामीण भागात हे करा फक्त.
हे चहा सांग.
चहा नका.
गुरुवारचा दिवस तर फिक्स,
हो, राहू द्या, चहा नको.
नाही नाही, सांगितलं मग सांग.
गुरुवारचा दिवस तर फिक्स करून
नको नको नको.
गुरुवारीच करा सर, गुरुवारी सगळ्यांना सोयीस्कर आहे, होईल सगळं.
हां काय होतं बघू. समजा गुरुवारी नाहीच, एक महिना 2-4 महिने,
समजायला माहित झालं होईल चालू,
होत आहे सगळं चालू.
2-3 महिने बघू, पुन्हा अशीच मिटिंग घेऊ
काय म्हणायचं?
आणि पाण्याची सोय करा कुंडे
प्रत्येक गावाला बोलून आणि पुन्हा मग पुढचा
ऑटोमॅटिक माहिती झाला की
आणि
निर्णय घेऊ.
बाजार भरतोय,
हौद मारा.
हा.
अहो सगळी सोय आहे.
बाजार भरतोय. कारण की का गुरुवारी लय लोकांना लांब जावं लागतंय.
आणि आपल्या कुरवाडीतली व्यापारी काय झालं माहिती आहे?
काय
कर्ज म्हणायला लागले, पाडून घेतलेली आपल्या कुरवाडीतली व्यापारी बकरी.
मला सांगा, बार्शीवरून इथं व्यापारी यायला 1000 रुपये डिझेल लागते. बार्शीवरून तिकडे कर्जतला जायला 4000
मीटिंग चालू आहे.
अहो पण ती किती मोठा व्यापार करते ते.
रुपये डिझेल लागते गाडीला. ते मुक्कामी जाते तिकडे, इथल्या इथे येणार ना.
नाही आहे की, पण तिथला बी बाजार एका दिवसात मोठा झालेला नाही साहेब.
नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे की हे तर पाडून, पण त्याची किंमत काय ठराविक कंपनी सारखी आहे का?
नाही
त्याच्यावर बुवा ही एक 10 रुपयालाच
नाही.
गुरुवारी बाजार ठेवला म्हणजे गर्दी
वस्तू विकली पाहिजे.
अहो, जनावरांचा
होती सगळं.
अहो आपली व्यापारी
गर्दी.
दलाल आहे
मारावा.
शेतकऱ्याचे दिले
त्याच्यासाठी लाख आहे.
नुसता शेळ्यांचा मोठा तरी चालेल.
बकऱ्यांना केस कापते ती काय.
हा.